सो यो व्हॉट्सअप गाईस, कसे असते तुम्ही? तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे इथली आमची इथली दाबेली. तर चला दाखवतो तुम्हाला. तर हे काका आमचे दाबेली बनवतात, तर चला दाखवतो. सांगा बरं गाईस. तर आता इथं मसाला टाकलाय दाबेलीचा. हे बघ.
अशा रीतीने हा शेवटचा कस्टमर आहे आमचा. शेवटचा कस्टमर गेलेला आहे आम्ही.
मसाला पण संपला गाईस. आता ते शेंगदाणे वगैरे टाकले,
टाकलाय ना रे.
टाकून दिलं मग तेच तर म्हणतोय यार. तर आता इथं गरम करताय दाबेली, तर बघा.
चाललं दादांचं तोंड दाखवून आपण.
आणि या ठिकाणी या दादांची फुल चीजची ऑर्डर आहे बघा.
हे बघ, आता आम्ही चीज भरणार आहे.
चीज भरते आता याच्यामध्ये,
आता हे फुल स्पेशल चीज भरले गेलेले म्हणा, म्हण ना तू.
चीज भरलेले आता याच्या पूर्ण पण.
हे बघ, असं दादा फुल चीजचे खाणार आहे आज.
<laughs>
दादाला आपण हातात देऊ.
हे बघा देऊन टाकली.
दादाच्या दिलेलं आपण हातात आता.
कसं आहे दादा सांगा बरं एक वेळेस दाबेली कशी?
चांगली चांगली, एकच नंबर. नीट सांगते तुला. अरे
गाईस तर आता इथं आपली दाबेली पार्सल झाली आहे.
मिस्टर प्रवीण दाबेलीवाला या शॉपचा सर्वे सर्वा. मी आता या माझ्या लाडक्या गिरायकाला दाबेली पार्सल केलेली आहे. तुम्हीही दाबेलीची क्वालिटी आणि टेस्ट चेक करण्यासाठी माझ्या या शॉपला व्हिजिट करा. आपला पत्ता आहे येवला रोड, कोपरगाव, मशालच्या अपोजिट साईडला. तर धन्यवाद आणि फॉलो करून ठेवा असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी.